या शिवाच्या मंदिरापर्यंत आमचं आगमन झाले. या मंदिरात कोण आहे का पाहो, नंतर आपल्या कर्तव्यासाठी निघून जावं.
ए देवा, ऐकतंय या का? पाऊस नाही काय नाही, गडगडता गडगड. काय रे देवा, माका हे चित्र बघू चाईला माझ्या नशिबात खंय होता गो.
ओ घाबरू नका, मला घाबरून रडू नका, तुम्हाला काही मी उपद्रव करणार नाही.
माझ्या बाबा, तुका मी नाही मिळालंय सांभाळलंस.
मग रडता का?
रडतंय त्याका कारण वेगळा असं ऐकलं.
कोणतं कारण?
होय, तुका बघलंय आणि माझ्या भावाची माका आठवण. अगदी तुझ्यासारखेच होते रे. नाक असाच होता, डोळे असेच होते, केस असेच होते.
काय सांगता का?
माझ्या भावाक दडूचो आणि तुका काढूचो.
म्हणजे तुमचा नवरा माझ्यासारखा दिसत होता.
होय, माझ्या भावाक दडूचो आणि तुका काढूचो.
सांगता काय?
काय करणार, माझ्या नशिबात नाही रे.
म्हणजे
पण थोडस फरक होतो,
काय झालं काय? म्हणजे माझ्यात आणि त्यांच्यात फरक होता.
वाईट लय ना होतो, थोडस होतो.
मग कोणता फरक होता? कोणता?
तुझ्या अंगावर कपडे, माझ्या भावाच्या अंगावर कपडो नाही.
काय म्हणजे आपला नवरा कपडे परिधान करत होता, मग
अरे खुळ्या तसा ना, भावाच्या अंगावर कपडो नाही होतो म्हणजे माझो भाऊ काय नागडो नाही होतो.
तुम्ही स्वतः कपडे नव्हते.
अरे असे कपडे नाही होते.
हा, म्हणजे असले कपडे नव्हते. नमस्कार मावशी, नमस्कार.
बाबा बाबा, मावशी मावशी म्हणशीने पुढे धावशी तर लय उभं नको सगळे माका सांग, मग काय का घेता
मग मावशी मला सांगा, या शिवाच्या मंदिरात तुम्ही काय करता?
हो. अरे शिवाच्या मंदिरात किती दिवस मी ठरवलंय शिवाची भक्ती करूची म्हणून. आज येईन उद्या येईन म्हणता म्हणता आज येऊ गावला. तू घ्या
म्हणजे या शिवाची भक्ती करावी म्हणून या मंदिरात
हो, तू घ्या त्याच्यासाठी दिलं.
मी भक्ती बंद करायला आलो. मला सांगा, त्या शिवाची तुम्ही भक्ती करता कशासाठी? काय हवाय तुम्हाला म्हणून त्या शिवाची भक्ती करता?
अरे माझ्या बाबा, सगळं देवानी पक्षपात केलेलो, आमका पोर टोर काय नाही.
काय काय सांगता का?
ता माका विचारूचा आम्ही खंय काय पाप केलेलं हो, त्या देवानी माका सांगायचा म्हणून आमका पोर टोर नाही.
म्हणूनच त्या शिवाची भक्ती करता.
हा म्हणजे
गरज नाही, करू नका, तुमची इच्छा पूर्ण होणार नाही.
तुका कोणी सांगला?
मी सांगतोय ना, तुला जर भक्ती करायची असेल तर माझ्या बापाची करा.
तुका देव
हो, माझ्या बापाची कर. तुझी इच्छा सर्व माझा बाप पूर्ण करेल.
तुझो बापूस कोण?
ओळखत नाही काय सांगतेस का?
शी, तुका नाही तुझ्या बापा शिकव ना आम्ही ओळखतो.
अगं मला ओळखू नको, पण बापाला हे विश्व, सारे विश्व ओळखतात, तू ओळखत नाही.
हा? अरे ते इसव सगळा वळखतात, पण आमच्या गावात कधी येऊकच नाही तो.
काय सांगता काय?
क्वार्टर सांगत नाही हो.
मग मावशी, माझा बाप म्हणजे कोणी सामान्य नव्हे, तेहतीस कोटी देवतांचा अधिपती, हो देवेंद्र इंद्र देवतांचा राजा, तो माझा बाप देवेंद्र.
कोण तो? इंद्र त्याचो झील तू लांबू बरव
हो हो मी काय झालं?
पुढे म्हणा गपची बघ, जवळ येऊ नको.
अगं काय झालं काय?
त्याचो पोर म्हणा चांगलंच म्हणा.
बापाचं नाव ऐकता क्षणी असं होतंय का?
दुसऱ्याचा कोणता नाव सांगला असतं तरी गप राहू लागतंय, पण त्या इंद्राचो पोर म्हणून सांगलं म्हणून ते लांब बरं
अगं पण माझ्या बापाचं नाव ऐकता क्षणी तळपायच्या मस्तकाला बाजूला करतात.
जातली ती. अरे माझीच नाही कोणती जातली.
बापानं केलं काय माझ्या?
बघ तुझ्या बापाशी ती माका भक्ती करूक सांगतो, त्या भक्तीचा सोड, पण तुझ्या बापाशी जर सकाळी नाव घेतला तर रात्रीपर्यंत देव गावाचा
हो काय
असो तुझो बापूस.
काही सांगू नका मावशी.
काय
माझ्या बापाच्या बाबतीत जर दुसरा द्या गाठ माझ्या असेल. बापानं माझं केलं काय ते सांगा ना.
अरे केलांचा किती सांग बाय, तुझ्या बापाई सारखं हलकट कोणा, हलकट तुझो बापूस.
केलं काय? काय
माझा तोंड टाळू नको सांगायला ठेवते मी.
मावशी काही मावशी काही बोलू नका. बापानं बापानं केलं काय?
केल्यान काय केल्यान काय?
काय केलं काय?
अरे त्याका कोणता बरा बाल माणूस सारख्या काय त्याचे डोळे लागले फुटा तुझ्या बापाशीचे.
काय सांगतेस का? काही सांगू नका.
खोटं नाही बोलत मी.
माझ्या बापाला तुम्ही स्त्री लंपट म्हणता.
हा
काय पुरावा काय आहे तुमच्याजवळ?
पुराय, अरे पुराय एकच का पुराय सगळे सांगत रावले तर सकाळ झाली तरी सराची नाही.
पुरावा काय? मावशी एकच पुरावा सांगा, मी मान्य करेन.
मग हे पुरे झालो.
सांगा काय माझ्या बापानं स्त्री लंपटपणा काय केली?
अरे माका सांग, पहिल्या दिसाक बरी होती होय ना?
हा
तुझ्या बापाची ठाऊक होता म्हणून तिच्या झोपड्यात गेलो तो.
काय सांगता का?
होय गेलो तो गेलो, तिचो घो नाव गेलेलो, नाव घेता तो बघले, त्याका वाटलं ह्यो जर कधी जैसं इलो तर आपला काय खरा नाही म्हणून बोक्याचा रूप घेतल्याने पळालो म्हणे.
काय? ओ मावशी, बापाला काही बोलू नका.
तो बोको तुझो बापूस. घबराव, माझा तोंड टाळू नको.
मावशी माझ्या बापाला दोष द्या, गाठ माझ्याच आहे.
तुका वाटलं असा
अगं मावशी, तू म्हणाली त्या अहल्याच्या बाबतीत सांगते, ती सुंदर होती, तिच्या सौंदर्य माझा बाप फाळला. पण तुझ्या बाबतीत असं होणार नाही.
म्हणजे
तू म्हातारी आहे, माझा बाप तुझ्याजवळ वक्र दृष्टीने पाहणार नाही.
अरे देवाचो झील असा फुकट गेलं.
काही सांगू नको, तुझ्या बाबतीत होणार नाही.
अरे माझ्या बाबा तुझ्या बापाईला सांगा नको. अरे बालमाणसासाठी खुळावलेलो माणूस म्हातार आणि दांड्या सकाळी घबराव, बोला नको तू.
मा मावशी, बापाची भक्ती करायची नसेल नका करू, आजपासून माझी करा.
हो नाही तू इंद्राचो झील मरे म्हणतात ना बाप सवाय बेटा, मग त्याच्यापेक्षा मग तू वाईट असतल
हो आहे. काय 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 पुढचं बोला, काय म्हणायचं?
बापाशी पेक्षा. अरे बापाशी केल्यानंतर कमी, त्याच्यापेक्षा बाप सवाय तू असतल.
मावशी माझी भक्ती केल्यानंतर तुझ्या मनात असेल ती इच्छा, तुला काय हवं मी देईन.
खरा सांगतो बघ, विचार कर,
दिला शब्द आम्ही देऊ ते खरं करू. काय हवं ते माग.
तुझ्यावर माझं भरोसो नाही, तुझ्या बापाशी माझं भरोसो नाही.
फक्त आज दिनापासून तू माझ्यावर भरोसा विश्वास.
हा तेव्हा मग वचन देऊन सांग आणि बापाशी वचनाक साक्षी
मावशी, बापाला नको, माझी तू भक्ती केली, तू मागावा आणि या वचनास मला द्यावं.
तर हम्म.
काय हवं ते मागून घ्या, वचन देतोय.
आधी वचन
हा दिनापासून मला देव मानायचं.
हम्म.
मग तुझ्या असेल मनात इच्छा ती पूर्ण करण्यासाठी आम्ही तत्पर हो, तत्पर हो, तत्पर हो. काय हवंय तुला माग. धन हवंय, द्रव्य हवंय, भोजन हवंय, धान्य हवंय, काय हवंय?
ठीक. ते तर सगळा माझ्या घरात पुसता, त्याची गरज नाही माका.
तिची गरज नाही,
माका गरज इतकीच असा, म्हातारपणात घोवाची गरज असताना माझो घो माका होया.
असल्याची गरज आहे. सांग, तुला वेळ लागला नाही ना?
तुका यायला लागला.
अगं मावशी, तुझा नवरा मेला, तो गेला स्वर्गात, मग तो आता मी आणून कसा देऊ?
हा. स्वर्गात गेलो ना, मी सांगते ना तो सांगतो.
कसा?
तू स्वर्गात म्हणतो माझो बापू देवांचो देव होय ना स्वर्गात.
हो
तू सांगतो तुझो घो मेलो तो गेलो स्वर्गात, मग तुझ्या बापाशी सांग मरे शोधू.
स्वर्गात. हे हे होणार नव्हे, हे होणार नव्हे.
होणार नाही म्हणजे वचन दिला तो.
इच्छा मावशी, इच्छा पूर्ण होणार नाही. काही बोलू नको.
मी बरोबर बोलते, माझं काय चुकतं तर मग सांग फक्त.
मग तुला काय अन्य हवंय ते माझा नवरा नवरा मिळणार नाही. पण मावशी, मी वचन दिलंय आणि माझा बाप मरेल, माझी मग माझं वचन सत्य व्हावं म्हणून मी काय करू?
हा वचन दिलं, बापाशी साक्षी ठेवलं मरे, मग मी मी तुका सहाय्य करेन, तू भीतर नका. इतक्यात कर.
काय
माझं जर घो तुका आणि तुझ्या बापाशी शोधून गावत नसाल तर तू माझं घो जा.
दुसरं काय? अगं तुला वेळ लागला नाही ना?
मला तुका लागला, बाकी वचन सत्य कसं होताला तुका लागला आता
अगं म्हातारे वेळ लागला तुला, हे तुला म्हातारा वेळ लागला आता. अगं तू म्हणते मी तुझ्यावर लग्न करावं, हिचं वय काय माझं वय काय,
वय आता सांगता.
काही वाटते.
माझं मी म्हातारा वाटतंय तुका?
मग म्हातारा नाही काय तू?
म्हातारा वाटतंय? अरे खुळे पुढचे पुढचे त्यात तुझ्या म्हातारा वाटतंय. मी मी तसा म्हातारा असेल, कोवळाच असेल.
मावशी, माझ्या स्वभावाची कल्पना तुला नसेल. जितका शांत स्वभावाचा तितका हट्टवृत्तीचा मी आहे. जर माझा शब्द पाय जरी तुडवशील, तुझ्या जीवनात काय घडेल सांगता येणार नाही.
ए कोणाला कोण आता सांगायचं होतं मी तुका म्हातारा वाटतंय म्हणा वर तोंड करून बोलता.
जास्त बोलू नकोस. तुला काय
आता बऱ्या देवाचो कोर सांगला म्हणून घबरावलंय, नाही तर माझ्यासारखा वाईट कोण नाही का.
म्हातारे, बेवड्या म्हातारे, तू माझ्या रागाचा बघ, माझ्या म्हणण्याला होकार देतेस की नाही?
टाळी घालूक लागलाय तर पाऊस येतो म्हणून वाटण्यावर घालता. खुळ्या आता कोणा आता जनावरांका मारूचा? मी काय जनावर आहे ना?
बोल, या शिवाची भक्ती बंद होते की नाही?
नाही म्हणान सांगलंय तुका. अरे अरे बाबा, हे तुला वाटोळा लावलं सत्याना तुझं. अरे आता कोणीतरी सांगा बरे, म्हाताऱ्या माणसाक माका मारता नाही.
मावशी, भक्ती बंद.
अरे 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 बाबा रे
काय ग, काय झालं? <laughs> काय झालं?
मेला.